नमस्कार, मी उत्तम गोविंद पाटील, जनशक्ती ग्रामविकास आघाडी माले या पॅनेलमधून माझी लोकनियुक्त उमेदवारी म्हणून उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि माझं चिन्ह आहे कपबशी. परंतु दोन हजार बारा ते दोन हजार बावीसपर्यंत जो सर्वांगीण गावाच्या विकासासाठी जो निधी खिचून आणला, मग तो पक्ष न पाहता विविध प्रकारचे जे पक्ष आहेत त्यांच्या प्रतिनिधित्व जे आमदार असतील, खासदार असतील, अदरवाईज राज्यसभेचे खासदार असतील, यांच्या माध्यमातून जो निधी आणला तो गावासाठीच अविरत सेवा दहा वर्षे केलेली आहे उपसरपंच पदाच्या पदावरून काम करत असताना. पण याच्या व्यतिरिक्त येणाऱ्या पाच वर्षासाठी जो प्राथमिक शाळा असेल, शिक्षण विभागाचा विभाग म्हणून आणि कन्या व कुमार विद्यामंदिरचा जो I S O नामांकनसाठी असणारा प्रयत्न आणि त्या अनुषंगानं पुन्हा जो मुलं आणि मुलींच्यासाठी असणारा ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी म्हणून टॅबचा विषय असेल, विविध अशा विविध प्रकारचा आरोग्य विभाग असेल, तर या माध्यमातून आरोग्य विभाग जरी पाहिलं तर त्यासुद्धा माध्यमातून जेवढी लोकांच्या सेवेत आम्ही काम करत असताना काय अडीअडचणी असतील त्यासुद्धा आम्ही ह्या पाच वर्षात प्रत्येकाचं निरसन करीत राहील. आणि पंचवीस पंधरा हेड असेल, तीस चोपन्न असेल, पंतप्रधान सडक योजना असेल, या माध्यमातून जेवढा हेडमधून जेवढा आपल्याला निधी आणता येईल तो मी निधी गावासाठी ह्या पाच वर्षात परत आणायचा प्रयत्न करेन. आणि माझी जी लोकनियुक्त म्हणून जी उमेदवारी आहे ह्या सामाजिक बांधिलकी म्हणून जे काम करत आहे, पण याच्या व्यतिरिक्त प्रत्येक कुटुंबापर्यंत ज्या विविध प्रकारच्या योजना असतील त्यासुद्धा मी त्यांच्यापर्यंत आणायचा प्रयत्न करेन. त्यानंतर माझे इतर जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी त्यांचं चिन्ह आहे की कबशी माझं स्वतःचं, आणि त्यानंतर इतर उमेदवार आहेत त्यांचं रोड रोलर, शिलाई मशीन आणि टेबल या चिन्हावर आपला अनमोल मताचा बहुमत शिक्का मारून मला प्रचंड मताने आमच्या पॅनेलला विजयी करा, एवढंच मी तुमच्यासमोर आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Live मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.